जाते मी.
तुझ्या बायको.
नमस्कार, मी सुजाता, सुजाता's किचनमध्ये आपले स्वागत. आज आपण मासवडी बनवणार आहे, झणझणीत चमचमीत अशी. बघा साहित्य: 1 वाटी तीळ, 1 वाटी कांदा, 10-20 लसणाच्या पाकळ्या, 1 वाटी खोबरं आहे.
एक वाटी.
भाजून घेणार आहे आपण हे सगळं साहित्य सारणासाठी. शेंगदाण्याचं कूट आहे 1 वाटी, लाल तिखट आहे 2 चमचे, गरम मसाला 2 चमचे घ्यायचा, 2 चमचे मीठ घ्यायचं.
गरम मसाला 2.
आता हे सर्व जिन्नस आहे ते आपण व्यवस्थित भाजून घेऊया. खोबरं असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं.
लाल.
बघा असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. बघा तीळ असे भाजायचे एकदम असे तडतड उडीपर्यंत तीळ भाजायचे. आता कांदा आपण फ्राय करून घेणार आहे.
ब्राऊन कलर येईपर्यंत.
कांदा एकदम ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. कांदा भाजताना थोडंसं तेल आणि मीठ टाकायचं, त्यामुळे पटकन भाजून होतो कांदा. आपण आता हे भाजून घेतलेले सर्व जिन्नस आहे ते मिक्सरला बारीक करून घेणार आहे. बघा आपला मासवडीचं सारण तयार झालेलं आहे. आपण आता कांदा मिक्स करून घेणार आहे ह्याच्यात फ्राय केलेला. आता आपण मासवडी करून घेणार आहे. कॉटनचं कापड एक ओलं करून घेऊन त्याच्यावर मासवडी थापून. मासवडीसाठी आपण आता बेसन हाटणार आहे. बेसन करून घेऊ. मोहरी टाकू अगोदर. मोहरी तडतडली की जिरे टाकूया 1 चमचा.
कढीपत्ता.
कढीपत्ता टाकूया,
मागं सर.
अर्धा चमचा हिंग टाकूया आपण.
मिरची टाक.
तर ठेचा टाकूया
मिरच्या तिखट असते तर बघ.
2-2.5 चमचे आपण हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेले. 1 चमचा मीठ टाकणार आहे आपण.
हळद.
अर्धा चमचा हळद टाकायची.
टाक थोडा थोडं टाक.
आवाज येतो.
1.5 ग्लास आपण पाणी टाकायचं आहे.
बस बस.
बघा आता आपण बेसन करून घेणार आहे. चांगलं असं घट्ट असं बेसन करायचं, गुटळ्या होऊन द्यायच्या नाहीत अजिबात.
5 मिनिट
बघा असं 5 मिनिटं झाकून ठेवायचं. वाफल्यानंतर
परत 5 मिनिटं.
छान शिजतंय पीठ. आपलं बेसन शिजलेलं आहे. आता आपण मासवडी बनवून घेऊया. मासवडीसाठी आपण कॉटनचा कापड एक ओला करून घेतलाय, त्याच्यावर आपण मासवडी थापणार आहे.
पटापट.
अशा प्रकारे आपली मासवडी तयार झालेली आहे. आता लाटणार. बघा अशा पद्धतीने आपण मासवडी बनवायची आहे. बघा अशा पद्धतीने आपली मासवडी तयार झालेली आहे. बघा आपण आता मासवडीचा रस्सा बनवणार आहे. खोबरं, कांदा, लसूण, आलं भाजून घेतलेले आहे. आता आपण ते मिक्सरला बारीक करून घेऊ. मिक्सरमध्ये वाटण करून घेऊ आता मासवडीच्या रश्श्यासाठी. 2 चमचे तेल टाकलेले आहे बघा. आता आपण थोडे जिरे टाकू. बघा मिक्सरमध्ये वाटलेलं आहे ते आपण आता भाजायला ठेवलेलं आहे कढईमध्ये रश्श्यासाठी. एक चमचा कांदा लसूण मसाला घातला, 1 चमचा काळा मसाला घातला, थोडीशी चिमूटभर हळद. तर पूर्ण हे मिक्स करून घेऊ. 2 ग्लास आपण पाणी टाकून घेणार आहे. मीठ टाकूया 1 चमचा.
कोथिंबीर टाकूया आपण. उकळी येऊन देऊया चांगली. आपण आता वरून सारण टाकणार आहे, मासवडीसाठी केलेलं आहे ते थोडंसं. बघा मासवडे अशा पद्धतीने तयार झालेले आहे. चला अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.